आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वनमजूर राजेंद्र साळुंखे यांना न्याय मिळावा यासाठी जायखेडा पोलीस स्टेशनला मोर्चा. दिनांक 26 जानेवारी रोजी राजेंद्र साळुंखे या वनमजुराने ताराबाद वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या कार्यालयाच्या आवारात आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांची प्रकृती अद्याप सुद्धा चिंताजनक आहे. याबाबत संबंधित वन विभाग व पोलीस प्रशासन यांनी संबंधित वनाधिकारी यांच्यावर कुठलीही कार्यवाही केली नाही. यामुळे बागलाण तालुक्यातील महाराणा प्रताप क्रांतीदल, राजपूत श्री करणीसेना, मोसम प्रतिष्ठान, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, रयत क्रांती शेतकरी संघटना, काँग्रेस पक्ष, वंचित बहुजन आघाडी व इतर पक्षांनी आज जायखेडा पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात नामपूर ताराबाद रस्त्यापासून ते पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वारापर्यंत नेण्यात आली. राजेंद्र साळुंखे यांना न्याय मिळालाच पाहिजे, संबंधित दोषी अधिकाऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा आंदोलनकर्त्यांकडून केल्या जात होत्या. यावेळी डॉक्टर विशाल बच्छाव, लखन पवार, जितेंद्र सूर्यवंशी, कल्याण सिंग वाघ, पंडित ठोके, समाधान देवरे, मिलिंद चिते, दीपक पगार, माजी सैनिक प्रवीण ठोके यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. संबंधित वनाधिकारी यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा, वन विभागात झालेल्या भ्रष्टाचाराची निष्पक्ष चौकशी व्हावी, तसेच पीडित साळुंखे यांना आजवर मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे नुकसान भरपाई मिळावी. जी चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे ती शिवाजी सहाणे यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली आहे. ती मुळातच संशयास्पद आहे. त्यामुळे ही समिती नव्याने नेमण्यात यावी असे आंदोलनकर्त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी लेखी निवेदन संबंधित पोलीस प्रशासनाला दिले. या निवेदनात संबंधित अधिकाऱ्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केले. याला जबाबदार कोण? निवेदनाला केराची टोपली कोणामुळे मिळाली? तसेच वारंवार साळुंखे यांना मानसिक व शारीरिक छळ करणाऱ्या वन अधिकारी याला अद्याप अटक का नाही? संबंधित विभाग या प्रकरणातून वन अधिकारी यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. या मोर्चाला व निवेदनाला उत्तर म्हणून दिनांक 30 जानेवारी रोजी वावरे यांना या विषयासंदर्भात साळुंखे यांचे निकटवर्तीय यांचे एक शिष्टमंडळाची भेट घेऊन पुढील कारवाई करण्यात येणार आहे. तसेच साळुंखे यांनी आजवर दिलेल्या तक्रारी व अर्ज याचे रीतसर न्याय घेऊन मार्गी लावण्यात येणार आहे. तसेच कायदेशीर कार्यवाही पूर्ण करून दोषींवरती कारवाई करण्यासाठी 8 दिवसांचा वेळ देण्यात आला आहे, अशी माहिती मनमाड पोलीस निरीक्षक कारे यांनी दिली. यावेळी जायखेडा पोलीस प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी जे वनमजूर आहेत राजेंद्र काळू सोळंके या वनरक्षक आहेत, यांनी जे आत्मदहनाचा म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न आत्मदहन करून केलेला आहे, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल व्हावा या मागणीकरिता श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना व इतर सर्व संघटनेचे सभासद सदस्य व त्यांचे समाज बांधव या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले होते. तर जे चर्चा झालेली आहे पोलीस विभागाचे आम्ही सर्व अधिकारी आणि त्यांचे समाज बांधव यांच्यामध्ये जो चर्चा झाली त्यानुसार जे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने यापूर्वीही पोलीस स्टेशनमार्फत अहवाल पाठवण्यात आलेला आहे. आजच्या घटनेमध्ये जे निवेदन आहे त्या निवेदनानुसार उद्या ताहराबाद येथे जे वन विभागाचे DFO आहेत वावरे साहेब यांच्याशी 5 ते 6 जे शिष्टमंडळ आहे त्यांची प्रमुख दोन मागण्यांकरता जे काही भेट घालून द्यायची त्यासाठी आम्ही स्वतः माननीय वरिष्ठांच्या मार्फत त्यांच्याशी बोलू आणि त्यांची वेळ घेण्याचा प्रयत्न करून आपली भेट घडवून आणण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये कुटुंबाचं त्या वेलफेअर आणि त्यासोबतच त्यांनी जे काही यापूर्वी दिलेले सर्व काही अर्ज तक्रारी आहेत त्याबाबत काय कारवाई केली हे त्यांना जाणून घ्यायचं आहे. या संदर्भात या दोन प्रमुख मागण्यांकरता त्या शिष्टमंडळाची भेट घालून देण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरं असं की त्यांच्याशी जेव्हा फोनवर बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलेलं असं आहे की त्यांचा जो चौकशी अहवाल आहे तो प्राप्त होताच ते त्यांच्या वरिष्ठांना हेड ऑफिसला पाठवून जे नियमानुसार जे काही उचित असेल ते कारवाई त्यांच्यावरती जे खात्यांतर्गत आहे ती कारवाई करणार आहेत. त्याच्यानंतरही जे काय बनत असेल कायदेशीर कारवाई, जर अकाउंटेबिलिटी फिक्स झाली आहे आणि त्यानंतर काय जे योग्य असेल ती कायदेशीर कारवाई करण्याकरता पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी सांगितले की 8 दिवसामध्ये, 8 दिवसाचा वेळ दिलेला आहे आणि 8 दिवसामध्ये आम्ही जे काही उचित कायदेशीर कारवाई आहे ते कायदे पंडित यांच्याशी चर्चा करून त्यानंतर वरिष्ठांशी अवगत करून त्यानंतर ते कायदेशीर कारवाई करण्याकरता त्यांनी 8 दिवसाचा वेळ दिलेला आहे. आणि आजसुद्धा जे काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने पुरवणी चौकशी अहवाल माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत संबंधित विभागाला आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालयास आम्ही पाठवित आहोत.
अटक झालीच पाहिजे,
सागऱ्याला अटक झाली
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सागऱ्या पाटील मुर्दाबाद, सागऱ्या पाटील मुर्दाबाद, सागऱ्याला अटक झालीच पाहिजे, सागऱ्याला अटक झालीच पाहिजे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
सागऱ्या पाटील मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सागऱ्या पाटील मुर्दाबाद.
जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
उठणार नाही.
अटक होत नाही तोपर्यंत
आम्ही उठणार नाही.
काळीमा फासणारी जी घटना झाली, आपल्या फॉरेस्ट विभागाचे वनमजूर राजेंद्र काळू सोळंके यांनी 8 दिवसापूर्वी आत्मदहनाचा इशारा देऊन सुद्धा फॉरेस्ट विभाग असेल किंवा आपला डिपार्टमेंट असेल, योग्य ती काळजी न घेतल्यामुळे आज एका माणसाचा जीव जाण्याची वेळ आलेली आहे. गेल्या 1.5-2 वर्षापासून ही सगळी लढाई चालू होती. तो भ्रष्ट अधिकारी जो असेल सागर पाटील व त्याला पाठीशी घालणारे इतर अधिकारी यांनी राजेंद्र साळुंके यांच्या अतिशय किरकोळ मागण्या होत्या. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तेच अधिकारी म्हणतात की अतिशय किरकोळ मागण्या होत्या, मग इतक्या दिवस तुमचे काय डोळे लागलेले होते का? आणि 8 दिवसापूर्वी निवेदन देऊन सुद्धा 25 तारखेपर्यंत डिपार्टमेंट असेल किंवा फॉरेस्ट विभागाचे अधिकारी असतील त्यांनी राजेंद्र साळुंके यांची कुठलीही मनधरणी करण्याचा प्रयत्न केला नाही किंवा ही घटना टाळण्यासाठी योग्य ती पावले उचलली गेली नाही. त्याच्यामुळे आज एक जीव जाण्याची वेळ आणि त्या माणसाचा संसार उघड्यावर पडण्याची वेळ आलेली आहे. या 26 जानेवारीच्या दिवशी तहसीलदार चावडे साहेब असतील, शिरसाट साहेब असतील यांनी जमावाला शब्द दिलेला होता की आम्ही सदर राजेंद्र साळुंके यांचा जबाब घेऊन सागर पाटील याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करू आणि या घटनेत जबाबदार अधिकारी जे असतील त्यांची चौकशी करू. परंतु त्या घटनेला 4 दिवस उलटून गेले, परंतु अजूनही प्रशासनाने सागर पाटील याच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. उलट त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असताना सगळी यंत्रणा दिसते आहे. त्याच्यामुळे सागर पाटीलवर आजच्या आज तात्काळ गुन्हा दाखल झाल्याशिवाय ही मंडळी इथून उठणार नाही अशी सर्व मंडळीची जनभावना आहे. त्याच्यामुळे सागर पाटीलवर आपल्या पोलीस डिपार्टमेंटकडून तात्काळ आत्महत्यास प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा व ज्या या घटनेला घडायला जे अधिकारी जबाबदार असतील ती समिती नेमली आहे, ते समितीवर सुद्धा आक्षेप आहे. तो सागर पाटील आणि जे समितीला जे माणसं नेमलेले आहेत त्यांनी 2-4 वर्ष एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ती समिती कोणत्या अधिकाराखाली त्यांच्या विरोधात किंवा निगेटिव्ह बाजूने काही रिपोर्ट देऊ शकते, त्याच्यामुळे ती समिती सुद्धा बदलण्यात यावी. परंतु आज या जनभावनेची अशी मागणी आहे की सागर पाटील याच्यावर आत्ताच्या आत्ता तात्काळ आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करावा, त्याशिवाय ही मंडळी इथून उठणार नाही. आणि जर हे काही झालं नाही तर पुढे होणाऱ्या घटनेस सर्व आपण जबाबदार राहाल, ही अशी सगळी जमल्या जनभावनेची मागणी आहे. ती आपण आजच्या आज मागणी पूर्ण करून तात्काळ सागर पाटील गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे.
आणि आपला एक सच्चा अधिकारी त्या ठिकाणी ज्वालाच्या लपटांमध्ये आपण पाहत होतो. खरं पाहिलं तर राजेंद्र साळुंके साहेब हा सत्यवादी आणि खरा माणूस, कारण कितीतरी वेळा त्यांचे आंदोलन आम्ही पाहिलेले आहेत. 2-3 वर्षापासून त्यांनी अगदी सतत या सागर पाटील तसंच साने साहेब होते या सर्वांविरोधात नेहमीच त्यांची तळमळ होती की साहेब, आमच्यावर तुम्ही अन्याय का करतात? त्या अन्यायाच्या निमित्ताने सागर आपलं साळुंके साहेबांनी उपोषणही केलं होतं तहसील कार्यालयासमोर मागे. तेव्हा साने साहेब असताना त्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की तुमचं जे म्हणणं आहे ते आम्ही मान्य करतो आणि एक चौकशी नियुक्त करतो. ती चौकशीही झाली नाही आणि कुठला निर्णय पण आला नाही. खरं पाहिलं तर या माणसाचा एवढा राग या डिपार्टमेंटने का करावा, या सागर पाटीलने का करावा, तर याचं खरं कारण तो सच्चा होता. कुठेही काही गलत होत असेल, कुठं मुरुम वाहून नेला जात असेल, दगड काढले जात असतील तर साहेब त्वरित त्याच्यावरती कार्यवाहीसाठी मागणी करत असत. त्यामुळे त्या डिपार्टमेंटच्या डोळ्यात साळुंके साहेब खुपत होते आणि त्यांच्याकडे नेहमी एक शत्रू भावनेनेच या लोकांनी पाहिलं. जर कदाचित ही सर्व दखल आधी घेतली गेली असती तर साळुंके साहेबांना असं करण्याची वेळ आली नसती. आणि एक खरा माणूस, त्याला असत्य आवडत नाही, त्यामुळे ही टोकाची भूमिका तो घेत असतो, कारण त्याला न्याय अपेक्षित असतो. आणि तो न्याय आम्ही सर्व विनंती करतो पोलीस डिपार्टमेंटला की साहेब, आपण त्या पाटीलवरती, सागर पाटीलवरती गुन्हा दाखल करा आणि योग्य ती निपक्षपाती चौकशी करून त्या माणसाला त्वरित अटक करा, त्याच्यावर गुन्हा नोंदवा आणि जास्तीत जास्त त्याला कशी कठोर शिक्षा होईल हे पहा. कारण आज एक परिवार उघड्यावरती पडलेला आहे आणि तो व्यक्ती आज मृत्यूशी झुंज देत आहे. तर एवढी काळजी आपण घ्यावी, आम्ही सर्व आपल्याला विनंती करतोय.